नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय कौसे. अ, पहिल्या टप्प्यातील जे निवडणूक आहे, अ, पाच लोकसभा मतदारसंघाची अ, निवडणूक एकोणीस एप्रिलला अ, संपलेली आहे. अ, त्यामध्ये नागपूर, चंद्रपूर, रामटेक, गडचिरोली, अ, गोंदिया, भंडारा या ठिकाणी अ, काल एकोणीस तारखेला मतदान अ, झालेलं आहे. आणि आता दुसऱ्या टप्प्यातील विदर्भातीलच पाच लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जी आहे ते सव्वीस एप्रिलला होणार आहे. मी सध्या वर्धेमध्ये आहे आणि वर्धा लोकसभा अ, मतदारसंघामध्ये आहे आणि सध्या मी बस स्टॉपवर आहो. आपण बघू शकता ही संपूर्ण गर्दी बघा बस स्टॉपवरची, मी तुम्हाला ही गर्दी दाखवतो आहे बस स्टॉपवरची. आणि अ, बस स्टॉपवरूनच जे आहे संपूर्ण अ, जिल्ह्यामध्ये जे लोक जातात, अ, हे फ्लॅट क्रमांक जे आहे सात आहे, जे पवनार, सेलू, हिंगणी, बोरधरण, सिदोरा हे जे अ, ग- गावं आहे हे वर्धा मतदारसंघातले गावं आहे. आणि या ठिकाणून जे आहे अ, जे आपले मतदार जे आहे वर्धा लोकसभा मतदारसंघातील ते लोक आपल्या गावी अ, येतात आणि वर्धेला ये- येतात आणि गावी जातात. अ, तर आपण या ठिकाणी सुद्धा अ, बरेचसे लोक या ठिकाणी आहे, आपण त्या लोकांकडून सुद्धा आपण जाणून घेऊया की नेमकं वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे काय आहे, काय कोणाचा माहोल आहे आणि मतदान अ, जे आहे ते नागरिक करणार आहे. म्हणजे सव्वीस तारखेला मतदान आहे, तर नागरिक कोणाकडे मतदान करणार आहे? काकाजी आहे आपल्यासोबत, बघू शकता. अ, काकाजी आले, कोणाकडून आले काकाजी? नमस्कार.
ना- नागपूरहून आलो.
कुठे राहता कुठे?
अं, लक्ष्मीनारायण नगर.
म्हणजे नागपूरला राहता का?
हो, हिंगणा.
अच्छा, हे म्हणजे हिंगण्याचे मतदार आहे. आपल्याला नागपूरचे म्हणजे वर्धा मतदारसंघातले काही नागरिक पाहिजे होते, कारण तुमचं कालच झालं मतदान.
मतदान काय इकडेच आहो, गेलो नाही.
पण मतदानाला गेलेच नाही?
बसेसच नाही तर काय करणार? बसेस बंद आहे.
बसेस सोडलं नाही काल, बरोबर आहे. सगळ्या बसेस
मग काय करणार, कशाने जा?
बरोबर आहे, म्हणजे मतदान झालंच नाही मग तुमचं.
बसेसच नाही सोडले. नाही.
हे बघा, बसेस नसल्यामुळे मतदान झालं नाही. आम्ही कालच अ, म्हणजे नागपूरवरून एक व्हिडिओ केला होता बस स्टॉप बस स्टॉपवरूनच, कारण बस बसेस जे आहे निवडणुकीमध्ये असल्यामुळे जे आहे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला होता. अ, बरं ठीक आहे काकाजी, अ, आपण काही प्रवाशांना विचारण्याचा प्रयत्न करू. दादा या, कुठे चालले दादा तुम्ही? कुठले?
सालेकला.
चालेल, वर्धा मतदारसंघातले आहे का तुम्ही?
वर्धा मतदारसंघामध्ये
अच्छा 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 अच्छा. काय म्हणते म्हणजे काय काय करता तुम्ही?
मी शेती करतो.
शेती करता. काय म्हणते शेतीत आहे सध्या फायदा?
शेतीमध्ये तर आहे सध्या बरं आहे.
बरं आहे का? बी बियाणं
त्याच्यामुळे पण बी बियाणं पण ते आम्हाला कसं आहे, शेतीमध्ये आमचं डोंगरी भागामध्ये शेत असल्यामुळे आम्हाला बरेचसं नुकसान आहे जंगली जनावरांपासून.
हम्म, हम्म. नाही, अं, बी बियाणं मिळते तुम्हाला काही मुफ्त सरकारकडून?
मिळतात ना, भुईमुगाचं वगैरे या, या सीझनला भुईमुगाचं बियाणं आमच्या तालुका सेलूमधून कृषी विभागामधून मिळतो.
हम्म, हम्म.
आता सव्वीस तारखेला निवडणूक आहे, काय म्हणते तुमच्या वर्धेचा माहोल वर्धा लोकसभेचा?
हा. अं, सध्या आता काही तसं वाटत नाही आमच्याकडं. म्हणजे खेड्या खेड्या खेड्यामध्ये तर काही तसं हे नाही.
नाही, खेड्यात नाही वाटत काय? हम्म, तरी पण कोण आहे इथं उमेदवार, कोण आहे?
अं, इथे रामदासजी तडस आहे आणि विरुद्ध पक्षाला कोण आहे ते तिकडं तेवढं काय मी आताच अकोल्यावरून आलो.
काळी आहे, अमर काळे आहे.
हो, अमर काळे.
हा हा म्हणजे एकंदर हा, का- राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुतारी आहे.
काँग्रेस पक्षाकडून. हा. काय आता राजकीय धोरण म्हटल्याच्या नंतर कसं आहे, त्याच्यामध्ये गोरगरिबाचा विचार तर नाहीच.
काय वाटतंय काय तुम्हाला? बिलकुल सरकारने गोरगरिबाचा विचार केला नाही.
हा. विचार की- म्हणजे करतच नाही ते. काही भागामध्ये आता आमच्याकडे बरेचसे दिवस झाले रस्त्याचं जे हे हे होतं त्यामध्ये काही नाही. आता तर, अं, निवडणूक आल्याच्या समोर समोर त्यांनी रस्ते केले आहे.
अच्छा, म्हणजे दहा वर्ष केलेच नाही ना आता केले.
असं ते नाही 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 आता केले. याच्यात कसं आहे, राजकीय नेत्याचे धोरणच ते आहे.
बरं, यावर्षी तुमचा कल काय म्हणते तुमचा?
माझा कल तर असं वाटते का बा भाजपाकडेच होईल असं असा अंदाज वाटते.
अच्छा अच्छा.
जरी म्हणतो आपण, पण ते कसं आहे, हा कल जो आहे सध्या विरुद्ध पक्षाकडे जाईन, पण ते असं वाटते का बा हे सत्ताधारी पक्षाकडेच जाऊ शकतो.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा अच्छा, नक्कीच अ, निश्चितच सत्ताधारी पक्षाकडेच कल जाऊ शकतो असंच एकंदरीत काही या या मतदारांचं. अ, हे आमचं डब्ल्यू एस न्यूज आहे, डिजिटल आहे आणि संपूर्ण सोशल मीडियावर हे तुमचा व्हिडिओ जाणार आहे. तर नक्कीच हा डब्ल्यू एस न्यूज तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला दिसून जातात.
हे कोण्या याच्यामध्ये चॅनलला दिसतो?
आपण बघू शकता या ठिकाणी अ, बरेचसे आणखीनही काही लोक आहे, म्हणजे प्रवासी लोक आहेत. ताई, तुम्ही कुठे चालल्या? बोला ना थोडं, कुठे चालल्या?
हिंगणे हिंगणे.
अच्छा, हिंगणीला राहता का तुम्ही इथून? काय मतदान आहे तुमचं वर्धा मतदारसंघात?
हो हो.
काय म्हणते गावाचं काय स- सोयी आहे हिंगणीला?
आहे सध्या चालू, बसेसच नाही आहे तर काय कोणती सोय राहणार आहे?
बशीची सोय नाही आहे.
मग आता आम्ही तीन तासापासून उभा आहे विद्यार्थी.
किती वाजतापासून?
एक एक सव्वा वाजतापासून उभे आहे, अजूनपर्यंत एक सुद्धा बस लागलेली नाहीये.
हो का? म्हणजे
मतदान असलं म्हणजे तेव्हा सगळ्यांना हे येते त्या जात आणि बाकी दिवस मग काहीच नाही करायचं काय?
हो, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
मग
म्हणजे गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये सुद्धा बसेस गेल्या पाहिजे.
गेल्या पाहिजे ना. तुम्ही नुसते सुपर बसेस लावता, ऑर्डिनरी बसा बंद करून तुम्ही सुपर दुसऱ्या गावाला बसेस लावता, मग बाकीच्या गावावाल्यांनी काय करायचं?
हम्म. नाराज दिसता तुम्ही पण मग सरकारवर
नाराज तर आहेच.
आहे ना?
मग
काय मग आता सव्वीस तारखेला निवडणूक आहे, काय वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये काय कोणाचा माहोल वाटते असा?
ते नाही सांगू शकत, ते स्वतःच पर्सनल वोटिंग आहे ते कसं
नाही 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 ते नाही म्हणून राहिलं, वोटिंग नाही म्हणून राहिलं, असं माहोल कोणाचा वाटते?
मग कोणाचं सांगूच नाही शकत.
माहोल कोणाचा म्हणजे जोर कोणाचा वाटते?
ते सांगण्याचं ते सांगण्याचं हेच नाहीये.
कारण आता तुम्ही नाराज आहे आणि दहा वर्ष इथे अं, सत्ताधारी.
आम्हाला जे वाटेल ते आम्ही त्यांना देऊ मतदान.
नक्कीच.
बऱ्याच वर्षापासून
काय काय आहे ताई? यु हा या ह्या युती सुद्धा आहे, युती आहे, युती. बोला बोला, काय म्हटलं, कोणता प्रश्न?
हा प्रश्न आजचाच नसून बऱ्याच वर्षापूर्वीचा आहे आणि तरीही अजून एवढा म्हणजे दहा वर्षाचा जर दहा वर्षाचा जर भाजपाचा जरी कार्यकाळ असला असेल तरी आजही तीच परिस्थिती आहे जी इथून दहा वर्ष आधीची होती.
अच्छा अच्छा. हा. पण विकास झाला म्हणते ना भारतामध्ये भरपूर.
आमचा विकास काय? आमचा इथे वेळ वाया जातोय ना, काय करायचं युवा पिढीने?
हम्म. हम्म, हम्म. वंदे भारत ट्रेन सोडलेल्या, मेट्रो म्हणजे बुलेट बुलेट
सो ते कुठे आहे? आमच्या वर्धेत कुठे आहे त्या? वर्धेत असते तर आम्ही दोन तासापासून इथे थोडी ना थांबून असतो.
बसेसचा पण तुटवडा आहे.
हो आहे.
म्हणजे हे प्रश्न तुमच्या इथल्या खासदारांनी सोडवले नाही असं वाटतं तुम्हाला?
खासदारांकडे आम्ही निवेदन केली पण त्याचा काहीच यांच्यावर इफेक्ट होत नाहीये, तर आम्ही काय करायचं?
अच्छा. हो. पण पण बसमध्ये शासनाला महिलांना पन्नास टक्के पण हे दिलं सूट,
सर आरक्षणाचं आम्ही काय करू सर? जेव्हा आमचा टाइमच वाया जात आहे त्याचा आम्ही काय करायचं?
ते टायमाला महत्व आहे.
टायमाला ऑफकोर्स महत्व आहे. तुम्ही पैशाला तेवढं महत्व नाही देणार तेवढं टायमाला महत्व आहे, कारण टाइम असेल तर पैसा आपण कमवू शकतो, अदरवाईज कसं काय?
याच्यामुळे तुमच्या कॉलेजवर सुद्धा काही परिणाम होते का मग वेळेमध्ये?
फार फार, कारण मी मी बोरधरण या खेड्यातनं येते.
बरोबर.
मी सकाळी आठ वाजता घरनं निघते, मी संध्याकाळी आठ वाजता घरी पोहोचते.
हम्म, हम्म.
आमचा म्हणजे कॉलेजचा टाइम माझा जरी पाच वाजेपर्यंत असेल तरी मला बाकीचे अवर्स जे आहे ते मला बस स्टॉपवर घालवावे लागतात.
बरोबर. घालवावं लागते वेळ वाया.
आणि आम्ही आणि इथल्या प्रशासनाला जर आपण बोललो इथे ऑफिसला वगैरे, ते लोक आम्हालाच उलटे बोलतात.
तुझं मतदान आहे का मग?
हो माझं आहे.
एक पहिल्यांदा आहे का याच्या आधी पण मतदान?
हे पहिल्यांदाच असणार.
पहिल्यांदा आहे. पण तुझा पण र- रोष दिसतोय मला सरकारवर.
सरकार कोणतीही असो, आम्हाला त्यांचं हे नाही आहे, आमची सेवा हा सोयी पाहिजे.
हो बरोबर आहे. आम्हाला सोयी पाहिजे. हो, आम्हाला सोयी सुविधा पाहिजे, सरकार कुठलंही असो.
हा बरोबर. सरकार
पण आता आता बघ तू, आता सव्वीस तारखेला एक मतदान आहे, ठीक आहे, आणि तुला मतदान करायला जायचं आहे. त्याआधी तू आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून अ, जो कोणी अ, या या, अ, म्हणजे मतदारसंघातून निवडून येईल अ, त्या खासदारांना तू आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांग, काय सांगायचं आहे?
सरकार कोणतीही असो यांनी फरक पडत नाही. सुविधा कोणत्या आहे आणि कोण कुठल्या लोकांना कोणती सुविधाची गरज आहे ना, ती आधी पूर्तता झाली पाहिजे, त्याच्यावर वोटिंग डिपेंड असेल ना.
नाही, ब- तेच नाही ना, आता तू अ, युवकांना म्हणजे शिक्षणाच्या संदर्भात काय सोयी करायला पाहिजे अ, त्या संदर्भात सांग, बसेसची व्यवस्था आहे त्या संदर्भात सांग, कारण खासदार लोक हे करू शकतात ना.
सध्या तरी बसेस मुळे आमचे बरेचसे प्रश्न सुटतील, तर बसेस सध्या तरी मला महत्वाचं वाटतंय.
नक्कीच हा वर्धा अ, अ, जिल्ह्यातील एक महत्त्वाचा प्रश्न ह्या युवतींनी आपल्याकडे इथे ग- सांगितलेला आहे. आणि नक्कीच जे आहे अ, शैक्षणिक जे शिक्षण घेतात मुलं खेड्यावरून या वर्धेला शिक्षण घेण्यासाठी येतात, त्यांना बसेसची सोय नाही आहे. गेली दहा वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे खासदार रामदास तडस आहे, त्यांचं का बरं अ, या समस्येकडे अ, दुर्लक्ष झालं हा एक अ, शोधाचा विषय आहे. पण मात्र आता अ, निवडून कोणी येवो, खासदार कोणीही येवो, पण मात्र वर्धा जिल्ह्यातल्या अ, विद्यार्थ्यांना एस टी बसेसची सोय करून देणे तेवढेच गरजेचे ठरलेले आहे. आपण आणखीनही बोलू. काका, तुम्ही कुठून आल्यात?
तुमच्या काय समस्या आहे? बोला.
काही नाही, काही नाही बुवा, आपलं काही.
काहीच नाही समस्या. बरं बरं ठीक आहे. काही आणखी काही युवक आहे, इकडे या, इकडे या, असे इकडे या, असं असे बोलणारे लोक आपल्याला आवडतात.
हा, बिलकुल बोला ना.
नक्कीच बोलणारेच लोक पाहिजेत. अ, तर काय सांगाल आता, जवळपास पहिल्या टप्प्याचं निवडणूक काल आटोपलेलं आहे आणि एक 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 मिनिट एक मिनिट मॅडमने त्यांचा प्रश्न मांडलाय आणि दुसऱ्या टप्प्याचं जे निवडणूक आहे सव्वीस तारखेला आहे.
मॅडमनी म्हटलं त्यांची
अ, तुम्ही कुठल्या मुद्द्यावर व्होटिंग करणार आहे यावर्षी?
यावर्षी
तुमचा मुद्दा काय असणार आहे व्होटिंग करण्याचा?
ऍक्च्युली आमचं वोटिंग करायची इच्छा पण नाही.
कुठं म्हणजे अ, का बरं अधिकार दिलेला आहे तो भारतीय संविधानाने?
नाही, अधिकार ठीक आहे, आपण सगळंच करायला तयार आहे, पण ते मॅडमचा प्रश्न मला एकच उत्तर द्यायचं होतं की तुमची गाडी किती वाजता राहते?
हा बोला बोला.
माझी सकाळची बस जी आठ वाजताला तिथनं निघते बोरधरण बस, आणि संध्याकाळी मला अ, आमगाव बस असते चार वाजता.
बरं बरं.
तिचा काही नेम नसतो, ती कधी लागेल कधी नाही लागेल. ती एक्सटेंड होते पाच वाजतापासून तर सहा सात वाजेपर्यंत ती एक्सटेंड होते. गुरुवार दिवशी ती बस अजिबात लागत नाही. गेले अ, जवळपास मी इथनं तीन महिन्यापासून मी अपडाऊन करत आहे. अ, माझी जो म्हणजे कॉलेजचा टाइम आहे त्यानुसार, तर त्या तीन महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी बस नाही राहत.
गुरुवारी बसच नाही राहत.
हो, बसेसच नाही राहत.
बरं, गुरुवारी बस नाही राहत म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे?
तिनेच उत्तर दिलंय की तीन वर्षापासून तू अपडाऊन करून राहिली आहे. You got your answer box. तू जे सांगितलं ना की मला गा बसस्थानक हे प्रवास हे नाही करत आहे, कारण की तुला स्वतःच उत्तर दिलं तीन वर्षापासून अपडाऊन केलं. अगर तुला एकाच महिन्यात प्रॉब्लेम झाला असता तर तुला बस स्टँडचं अपडाऊन केलंच नसतं. Thank you boss bro.
नाही नाही नाही, या- या ना, या ना, इकडे या ना.
यांनी यांनी प्रश्न सुटत नाही ना.
नाही नाही, तो बस झालाय.
तीन वर्ष झाले, तीन वर्ष सहन का केलं?
नाही नाही, बरोबर आहे त्यांचं, ताईंचं बरोबर आहे. नाही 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 नाही, पण त्यांनी
तीन वर्ष सहन का?
तीन वर्ष बोललोय ना, आम्ही का नाही बोललोय?
मागणी केली आहे ना, त्यांनी मागणी केली आहे, तिने मागणी केलेली आहे, तिने मागणी केलेली आहे, खासदाराकडे पण पत्र दिलेलं आहे, खासदाराकडे आमदाराकडे मागणी केलेली आहे,
पंकज भोयर साहेबांना म्हणावं आमचे काही बोरधरण दिलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण तिचा प्रश्न सुटला नाही ना.
सहन कशाला कर?
अरे तर
सहन एका व्यक्तीने सहन करून किंवा एका व्यक्तीने बोलून
हे
सगळ्यांनी, सगळ्या विद्यार्थ्यांनी.
प्रश्न सुटत नसतात.
तुम्ही बोलायला पाहिजे.
नाही नाही, बरं आहे, तुम्ही सांगा ना, तुमचा कल काय म्हणतो, तुम्ही कुठल्या मुद्द्यावर वोटिंग करणार आहे? ताईंचा मुद्दा ताईंनी मांडला, तुम्ही सुद्धा युवक आहे, तुम्ही वोटिंगच करणार म्हणजे.
मी नाही, आम्ही वोटिंग नाही.
नाही, आणि मलाही एक प्रश्न आहे, तुम्ही मला अपोज करत आहे, तुमचं कारण काय?
पण क- हा बिलकुल.
तुम्हाला काय म्हणायचं आहे की मी तीन वर्ष जर अपडाऊन करत आहे तर मला या गोष्टीची सवय व्हायला पाहिजे किंवा मी तिथे जाऊन बोलायला पाहिजे, पण तिथनं काही जर होत नाहीये तर ही सरळ सरळ चूक कोणाची आहे?
नाही, न-
आमची आहे का? आमची आहे का ही?
तिची मागणी पूर्ण होत नाही आणि स-
किती वर्ष? तीन वर्ष मागणीच पूर्ण झाली.
तीन वर्ष आता मी काही कंटिन्यू अपडाऊन नाही करत, माझा जो कॉलेजचा टाइम आहे.
आता पण तू म्हटलं मी तीन वर्षापासून कंटिन्यू अपडाऊन करताय, आता म्हणताय की मी अपडाऊन करत नाही.
नाही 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 नाही, तिचा प्रश्न आहे, तिने मांडलेला आहे आणि प्रत्येकाने आपल्याला
Actually don't be take a casually. If you want to तुमचं सेट करायचं असेल तर ते सांगा, तिथे प्रवासस्थान बसू नये त्यांना बोला.
Media is a source of की तुम्ही तुमची गोष्ट पोहोचू शकता. Media is not decision.
अरे कशी गोष्ट करता? लोकशाहीचा चौथा स्तंभ कशाला आहे?
मग आम्ही तेच म्हणत होतो ना, आम्ही सो- आम्ही
हा,
चौ- चौथा स्तंभ कशाला आहे?
आमची
तुम्ही तर सरळ सरळ म्हणता का मतदानच करणार नाही.
नाही नाही
हे तर असंवैधानिक बात गोष्ट करू राहिले तुम्ही. मतदानाचा हक्क तुम्हाला भेटला आणि ते प्रश्न विचलत आहे, ते बा- मा- तिची मागणी करत आहे, तुम्ही तिच्या मागणीला अवॉइड करू राहिले.
नाही नाही आम्हाला यासाठी वोट
तुम्हीच जर अवॉइड करत असाल तर तिथला अधिकारी काय करणार आहे?
आणि तुम्ही करणार हे क- कोणत्या यांनी म्हणजे क्वेश्चन कशा का करत आहे?
म्हणजे तुम्ही मीडिया समोर ते बोलत आहे, ते तिला म्हणता का मीडिया प्रश्न सोडत सोडत सामान्य माणसाचा को- कोण प्रश्न सोडत आहे?
What is the kind of what is the kind of media?
नाही, मराठीतच बोला.
नाही नाही, अं, मला ऍक्च्युली मी मराठी साईड नाही आहे, मी हिंदीचाच आहे, वर्धेचा प्रॉपर आहे.
नाही नाही अ, तुम्ही कुठले आहे? नाही, कुठले आहे?
आणि मराठी सायडर नाहीये म्हणता का?
वर्धेचे प्रॉपर आहे. वर्धेचे प्रॉपर आहे, मराठी साईडर नाही आहे. हो का?
हो, सांगतो काय, मराठी इथे शिकलो, शाळेत शिकलो, एज्युकेशन केलं, सगळं केलं, एम बी ए केलं, त्याच्यानंतर माझं पूर्ण हा हो आहे ना, मीडियामध्येच आहे मी.
नोकरी आहे तुम्हाला? नोकरी आहे? कुठे करता जॉब?
बस स्टँडचं जेवढी ॲडव्हर्टाईज आपले बोर्ड लागतात ते माझे आहे.
सरकारी आहे?
नाही, प्रायव्हेट,
म्हणूनच तुम्ही आता इथे आले
सरकारी नाही ना?
प्रायव्हेटिझम, प्रायव्हेटिझम.
आणि माझ्या विरोधात प्रश्न उचलत आहे.
एमबीए शिक्षण घेतलं तरी तर- तरी नाही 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 अ- अ- एक सांगा.
विरोध नसते का काही? बघ सहन.
विरोधाचा प्रश्नच नाहीये आणि सहन करण्याचाही प्रश्न नाहीये. तुम्ही तुमचं काम आहे आम्हाला सोयी देणं.
हम्म,
तुम्ही कितपत आमच्या सोयी पूर्ण करत आहे, माझा हा सरळ प्रश्न आहे.
हम्म, हम्म,
तुम्ही कुठपर्यंत आजपर्यंत बोरधरांच्या तिथे पोहोचले नाही आहेत का
हम्म.
आजपर्यंत?
बघा, एस टी प्रशासनाच्या तो- तुम्ही डिपार्टमेंटमध्ये काम करता, ऍडव्हर्टाइजमेंट डिपार्टमेंटमध्ये आहे ना, पण बस स्टँडचाच आहे ना?
नाही नाही नाही, एस टी याच्यात नाही आहे मी. ॲडव्हर्टाईज नाही नाही, बस स्टँडचं म्हणजे बस स्टँडच्या बाहेर जे जितकी बोर्ड लागतात ते माझे.
जे काही असेल, जे काही म्हणजे तुमचा जो पगार आहे तो एस टी, तुमचा पगार जो आहे एस टी परिवहन महामंत्रालयाकडून मंत्रालयाकडून निघतो.
हा, तर तर नाही, स्टॉप स्टॉप नाही देत, नाही देत.
मग कोण कर?
माझं प्रायव्हेटिझम आहे. हे जितके बोर्ड आहे इथे बाहेर वगैरे ते माझं आहे.
अरे हो दादा, आता हे हे तर सांग.
नाही नाही, शब्द वापर कसा आहे तुम्ही माहिती आहे का, तेच मग म्हणणार की हा गव्हर्नमेंट हे दूर आला तर don't tell me about your media.
नाही नाही नाही, हे तर नाही नाही टेंडर कुठे टाकला Tu? tender Tender कुठे टाकलाय?
Okay, टेंडर टेंडर नसतं आमचं.
टेंडर कुठे टाकलाय? हो. मग
दोन दोन वर्ष झाले कोरोनापासून टेंडर बंद झालाय.
हो.
आमचे हे बाहेरचे जे बोर्ड लागते
आधी पृथ्वी असोसिएटला हे टेंडर जात होतं मुंबईच्या, संपूर्ण महाराष्ट्राचं. आता मला माहित नाही आहे कुणाकडे आहे तर, पण तुमचं पगार तर मात्र परिवहन विभागाकडूनच निघतं ना?
बिलकुल नाही, कधीच नाही.
पण यार तुम्ही एक मतदान करायला यावर्षी कोणालाही करा, मतदान करा, पण पण नाराजी काय आहे तुमची?
नाही, सॉरी सॉरी, आहे नाराज मी स्वतःबद्दलच नाराज आहे की मला मतदान करायचं नाही.
नाराजी काय आहे?
कोण आमचं एकच म्हणणं आहे, किस किस ऐकून घ्या, ऐकून घ्या, किस काट कि, किस किस के काटू भाऊ, हर घर में रावण जन्मा, इतने राम कहाँ से लाऊं.
लोकशाहीवर विश्वास नाही
धन्यवाद.
आहे. <laughs> चला, हे विद्यार्थी अं, हे जे हे बघा, अं, यांनी सुद्धा आपले प्रश्न मांडले. आणखी काका बोलणार आहे.
हाँ, पूछने को जाओ कि भाई टाइम कितना बजे बस आएंगे वो।
हम्म. नहीं, आप लोग हमको बताओ, हम हम ये वीडियो हम चलाएंगे, जैसा आप बोल रहे हैं वैसा ही चलेंगे.
हाँ, हाँ, तो आप
हमारा काम सिर्फ लोगों से क्या समस्या है वो जानना है.
तो वही तो पूछने को जाते तो बताते नहीं है वो लोग, हमको मालूम नहीं बोलते, तो बैठे काहे के लिए ये लोग।
वही बताओ ना फिर. हाँ, वही बोला वो अभी चुनाव का समय है चाचा, च- चुनाव के समय में अपनी बात रखना चाहिए.
हाँ तो वही, हाँ वो सही है ना।
ये ये जो लड़की ने बात रखी बिल्कुल सही बोला उन्होंने वो.
हमारे हमारे जो है वो बोरधरण की लड़की है वो.
हाँ, चलो ठीक है, चुनाव है अभी, छब्बीस तारीख को चुनाव है.
हाँ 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 है ना.
वर्धा के अंदर में क्या माहौल बोलते हैं?
वो माहौल तो अच्छा ही है सब.
किसका माहौल है?
अब रोज क्या है वो पब्लिक
पब्लिक का माहौल है, पब्लिक बताएंगे.
पब्लिक बताएंगे.
आप भी तो पब्लिक ही है ना.
हाँ हाँ तो हाँ तो वो जब टाइम आएगा खुद ही
फिर भी ऐसा लगता है ना कि हाँ, बराबर, हाँ, समस्या हमारी हल होना चाहिए.
पार्टी कोई भी आए, अपने को कोई ये नहीं है, समस्या हल होना, पार्टी कोई भी रहे उससे कोई अपने को नुकसान नहीं.
नहीं, ये जो अ, लड़की ने जो समस्या बताई, दस साल में इसकी समस्या हल नहीं.
हाँ नहीं सही है ना, वो गोरधरण की लड़की हमारे बाजू की लड़की.
हम्म
आप यहीं से हो क्या अंकल?
हाँ
हम्म
हाँ, उनको पता है, हमारा एक तो जंगली भी एरिया है.
हाँ हाँ हाँ, ये जंगली है।
हा, नाही नाही नक्कीच अ, ही समस्या आहे. अ, या अ, युवतीने सुद्धा ही समस्या एक सांगितलेली आहे आणि बरीचशी समस्या आहेच.
हमारे वाले यहाँ से जाना पड़ता है, उधर से आने को नहीं रहता, ये नहीं रहता, कुछ टाइम टेबल नहीं है बसों का, कुछ भी नहीं है सुविधा.
नक्की सव्वीस एप्रिलला जे वर्धा लोकसभामध्ये अ, मतदारसंघामध्ये जे अ, निवडणूक होणार आहे, अ, त्या निवडणुकीसाठी नागरिकांचं जे मत आहे ते स्पष्ट अ, ते अ, बोलत नाही आहे, पण त्यांच्या मनात जे आहे त्या समस्या कायम आहे. मी वर्धा अ, डेपोमध्ये आहे. अ, तिकडल्या साईडनं सुद्धा तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी आहे. गर्दी का आहे? शेव शेवटी हा सुद्धा प्रश्न इथे उद्भवला जातोय की एवढी मोठी गर्दी अ, वर्धा बस स्टॉपवर का आहे का? म्हणजे बसेस नसल्यामुळे ही गर्दी असायला पाहिजे आणि परिवहन विभागाने सुद्धा बसेस सोडणं तितकेच गरजेचं आहे. तुम्ही कुठून आले?
विरोध.
विरूळ चालले? कुठे विरूळला चालले का?
हो.
काय म्हणते, किती अं, वेळेपासून आहे ते?
आता एक घंटा झाला.
एक घंटा झाला. आता सव्वीस तारखेला तुम्हाला मतदान करायचं आहे. कोण्या मुद्द्यावर मतदान कराल तुम्ही?
हो ना आता.
पाहू ना, काय बोला ना. पाहू ना पाहू ना काय करा, पाहू ना पाहू ना केला तर समस्या सुटेल काय?
हो. नाही नाही, समस्या नाही सुटत, पण आता आपला विचार आपल्याला करावं लागेल ना.
पण मा- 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 माहोल कोणाचा इकडं असं म्हणजे कोणाचं चर्चेत कोण आहे जास्त?
मोल आहे ना, काय काय.
हा, काळे म्हणजे अमर काळे आहे का?
हो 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 अमर.
हो का? कोण्या पार्टी कोण्या पार्टीचे आहे ते?
हं? ते तू तर हे बा आता कोण्या पार्टीचे होते, काँग्रेसचे होते पहिले.
अच्छा, पहिले काँग्रेसचे होते, आता तुतारीवर आले.
हो
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे तुमच्या गावात म्हणजे अमर काळेचा जोर आहे का?
हो हो अमर काय त्यांचं.
अच्छा अच्छा. हा, असे तर तेच आम्ही तेच अ, विचारण्याचा तो प्रयत्न करत असतो अ, सगळ्या लोकांना की नेमकं अ, कोणाचा जोर आहे. थोडंसं मी तुम्हाला त्या त्या साईडनं जातो, कारण अ, त्या साईडनं जे आहे अ, बघू शकता माझ्या साईडनं म्हणजे वर्धा जिल्ह्यामध्ये जाणारे सगळे जे गावं आहे अ, त्या साईडवरून गावं जातात नाही का? त्या त्या प्लॅटफॉर्मवरून जास्त गाड्या जातात का वर्धा जिल्ह्यातल्या? तिथं तिथे जाऊन थोडंसं तिथल्या सुद्धा लोकांचं आपण अ, जाणून घेऊया की नेमकं तिथल्या सुद्धा लोकांचं काय म्हणणं आहे. तर तोपर्यंत तुम्ही बघत राहा डब्ल्यू एच न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा. अ, हे जे आमची रिपोर्ट होती हे अ, वर्धा लोकसभा मतदारसंघातून वर्धा बस स्टॉपवरून हे आम्ही तुम्हाला रिपोर्ट सांगितली आहे. सव्वीस एप्रिलला मतदान आहे आणि अ, प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. तर बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.